ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 58 वर्षीय महिलेला बोलण्यामध्ये गुंतवून मंगळसूत्र लंपास केल्याची घटना मालेवाडी सुकापूर येथे घडली आहे. दुकानात कापूर घेण्याच्या बहाण्याने आलेल्या अनोळखी इसमाने बोलण्यात गुंतवून 58 वर्षीय महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र घेऊन तो पसार झाला आहे. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात अनोळखी इसमाविरोधात BNS कलम 318(4) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. प्रतीक्षा प्रकाश शेट्टे या टपालनाका पनवेल येथे राहत असून 27 जुलै रोजी दुपारी 12:30च्या सुमारास समर्थ कृपा पूजा भंडार दुकान माळेवाडी सुकापूर येथे असताना एक 45 ते 50 वर्षीय अनोळखी इसम आला आणि दुकानात कापूर घेण्याच्या बहाण्याने त्यांनी अधिकचे पैसे दिले आणि मंदिरात दान करण्याची बातचीत करून त्यांना बोलण्यामध्ये गुंतवले. यावेळी शेट्टे यांनी मंगळसूत्र काढले. दरम्यान अनोळखी इसमाने त्याच्याकडील प्लॅस्टिकच्या पिशवीत मंगळसूत्र ठेवल्याचा बहाणा करून ते मंगळसूत्र घेऊन तो पसार झाला. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच प्रतीक्षा शेट्टे यांनी खांदेश्वर पोलीस ठाण्यात अनोळखी इसमाविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.